शहरीकरण वाढलं आणि अनेक छोटी मोठी गावं पुणे शहरात सामावून गेली. शिक्षणासह I T उद्योगाने आलेल्या भरभराटीमुळे पुण्याची उपनगरं झपाट्याने विस्तारत गेली. यातीलच एक म्हणजे hadapsar. गेल्या काही वर्षांमध्ये hadapsar भागाचा विकास झपाट्याने झालाय. याच हडपसरचे विद्यमान आमदार आहेत ते उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे. महायुती आणि महाविकास आघाडीत येथे नेत्यांची अजिबात कमी नाही. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही बाजूला जोरदार खडाखडी होताना दिसतेय. महायुतीचा विचार केल्यास विद्यमान आमदार अजित पवारांच्या पक्षाचे असले तरी येथे भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिलेदार दंड थोपटून तयार आहेत. भाजपकडून विधानसभेची तयारी करत असलेले योगेश टिळेकर यांची नुकतीच विधान परिषदेवर वर्णी लागली. टिळेकरांच्या विधान परिषद लॉटरीने महायुतीत ही जागा अजित पवारांकडे जाणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली. मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद उर्फ nana bhangire हे देखील उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही आहेत. भानगिरे यांनी जाहीर मंचावर अनेकदा आपली इच्छा व्यक्त केली आहे. महायुतीत hadapsar मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी आग्रही भूमिका त्यांच्याकडून मांडली जाते. एवढेच काय तर मोठमोठाले फ्लेक्स उभारून त्यांनी आपला दावा कायम ठेवला आहे. hadapsar vidhansabha हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमोल कोल्हे यांनी हडपसरमधून देखील मताधिक्य घेत अजितदादांचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. कोल्हे यांना हडपसरमध्ये देखील मताधिक्य मिळाल्याने महायुतीसाठी ही जागा रेड झोनमध्ये गेली आहे. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणारे nana bhangire हे पहिले नेते. त्यामुळे भानगिरे यांच्या माध्यमातून हडपसरसाठी कोट्यावधींचा निधी शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आला. त्यामुळे हडपसरवर शिवसेनेकडून दावा केला जाणार हे ग्राह्य धरण्यात आलं. मात्र ajit pawar यांच्या सरकारमधील एंट्रीने हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्याची रणनीती आखणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला धक्का बसला. आता लोकसभा निवडणुकीत अजितदादांच्या उमेदवाराचा झालेला दारुण पराभव, गेल्या साडेचार वर्षांमध्ये चेतन तुपे यांना मतदारसंघात भरीव कामगिरी न करता आल्याचा मुद्दा शिवसेनेकडून मांडला जातोय. आता या परिस्थितीमध्ये येथून नेमकी कोणाला उमेदवारी दिली जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.